आमना आता अजून काही आंघोळ करेल नाही सर, त्याला आमलाच दे ना पुढे आंघोळ.
आदेश.
तो आमचा सूर्यनारायण बँड आलेला होता इथं. आमच्या बँडमध्ये एक मुलगा आहे, टीम टीम वाजतो, त्याच्या मुलांचा जावळ होते. मग ते आता
जय गांधी, जय श्रीराम मित्रांनो. आपण आता कालच ऑर्डरवरून आलो होतो, पण आता आपण डबल एक बँड वाजतो इथं. सूर्यनारायण आहे वाटतं, मी एका जणाला विचारलं होतं. पण आता आपण तिकडे जातोय, तुम्हाला दाखवतोच. आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो.
ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. डमरू को सुन जी के कान्हा जी आए, कान्हा जी आए, संग राधा जी आए. डमरू को सुन कर जी कान्हा जी आए, कान्हा जी आए, संग राधा भी आए, वहाँ सखियों का मन.
हाय मित्रांनो, आपली गाडी थोड्या वेळ बंद झाली, तुम्ही बघू शकतात. तसंच बिन आंघोळीचाच उठून येईल. आमच्या विशाल भाऊ फोन केला होता. विशाल भाऊ चालले आता कॉलेजला. आमचे बट्टू तो अजून याच्यात थोडा बिझी मॉडेल येतो, थोडा पोरींसोबत बोलतो.
आपल्याला आज सुट्टी होती, पण आपली रॉकस्टारची बँड पब्लिक सगळीकडे येईल, रॉकस्टार फॅमिली. ते सगळे म्हणजे गावातच बँड वाजतो ना, सगळे बघायला आले. तिकडे अजून उभे सगळे आपलीच पब्लिक.
आमना ओमकार दादा अजून काही आंघोळ करेल नाही सर, त्याला आमलाच दे ना पुढे आंघोळ.
आपले अमोल दादा गाणे म्हणायला गेले तिकडं. आता काय पण हो.
तिकडे बसले अमोल भाऊ.
वॉशिंग पावडर निरमा, मैं कितना भी कमीना तेरा हूँ मीना.
मी ना.
ही छोटीशी कन्मई लाडाची माई लाडाची, हे उलसी देवी लाडाची माई लाडाची. अरे छोटीशी कन्मई लाडाची माई लाडाची, उलसी देवी लाडाची माई लाडाची. अरे छोटीशी कन्मई लाडाची माई लाडाची, उलसी देवी लाडाची माई लाडाची. अरे छोटीशी कन्मई लाडाची, लाडाची माई लाडाची, उलसी देवी लाडाची, लाडाची माई लाडाची. अरे छोटीशी कन्मई लाडाची माई लाडाची, उलसी देवी लाडाची माई लाडाची. तिला चित्तान शोभून भारी माझी सैलाडी, सर्व माझी सोबत सैलाडी माझी सैलाडी. तिला चित्तान शोभून भारी माझी सैलाडी, सर्व आदेश. बाबा बंगाल फिरून आला रणात भगव्या कपडेवाला. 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 घर शिवाचे आहे सूत्र, नाही कोणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती नाही पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
हाय मित्रांनो, आपण थोडं लेट आलो होतो म्हणून गाडी बंद झाली. म्हणजे दोन एक गाणे वाजवले त्यांनी, आता गाडी बंद झाली. चालले आता ते गडावर जाते वाजवायला.
अरे काय तुझं ब्लॉग यार.
माहित नव्हतं मला.
बस तू एकटा तुला गाडी चालवणार बेकारच हो. हा.
काय ब्लॉगिंग चालू आहे का? नमस्कार दादांनो, आमचा सूर्यनारायण बँड आलेला होता इथं. आमच्या बँडमध्ये एक मुलगा आहे टिमकी वाजतो, त्याच्या मुलांचा जावळ होते. मग ते आता मग वाजून झालं, आता गडावरती परत वाजवायचं आहे 2-3 गाणे, त्याची इच्छा होती. मग चला भेटू आता डायरेक्ट गडावरती.
तो सांग ना का वाजवणार.
जमलं तर तुम्ही पण या. जय माता दी.
चला मित्रांनो, त्यांच्या गाडी आवरून झाली.
भाई लोग गाडी गई आपका पुढे, आपको जाऊ मोटरसायकल मागे.
ते बी ब्लॉग शूट करू राहिले वाटतं.
काय करावं मग आता काय.
हाय मित्रांनो, आपलं आता म्हणजे बँड बंद झालाय, आपण चाललो घरी. आपला ब्लॉग कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. चला जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो. आपला मित्र येईलच आहे. चला.